नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. तर शेअर मार्केट मराठीचं जे ॲप आहे, हे शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये लिंक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन करतोय. हा व्हिडिओ आणि हे विश्लेषण चालू करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला तीनही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा. म्हणजे सोमवार सकट संपूर्ण पुढच्या आठवड्यात कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. आता आपण सोमवारसाठीच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. आता तुम्हाला आठवत असेल की मागच्या आठवड्यात मी सांगितलं होतं, गुरुवार शुक्रवार दोन्ही दिवस सांगत होतो की मार्केटमध्ये ही जी काही सेलिंग चालू आहे हे आता फायनल स्टेजमध्ये आहे. आत्ता जे फायनल स्टेजमध्ये म्हणतोय हे मिड टर्मच्या फायनल स्टेजमध्ये म्हणतोय. आत्ता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं आणि त्या लेवल दिलेल्या होत्या आणि परफेक्ट त्या लेवलच्या आसपास आपल्याला लक्षात येईल की तिथूनच आपल्याला हा बाउन्स बघायला मिळाला आणि मी सांगितलं होतं की इथे एक बाउन्स येऊ शकतो. आता हा जो बाउन्स आहे हा शॉर्ट टर्ममध्ये जितका यायचा तितका येऊन झालेला आहे. तुम्हाला इथे जर वर दिसतंय ह्या संपूर्णपणे नवीन लेवल्स आहेत, लक्षात घ्या. तर हा जो बाउन्स इथून स्टार्ट झालाय तो कुठपर्यंत येऊ शकत होता, तर इथे पहिली लेवल आहे ती म्हणजे 25,495ची. ओके, दुसरी ही फेंट बारीक लेवल दिसते, एक डार्क लेवल आहे 25,500ची आणि त्याच्या खाली दुसरी लेवल आहे 25,495ची.
त्यानंतर दुसरी वरची लेवल आहे 25,535ची आणि त्याच्यावरची लेवल आहे 25,565ची. तर हे फायनल टार्गेट होती आणि इथपर्यंतच हा आपल्याला तेजी होऊ शकत होती. तर आता इथे काय झालंय बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये वीकली अनालिसिसमध्ये जसं सांगितलं, इथे एम पॅटर्न बनलेला आहे, बरोबर. शेवटी जाता आता थोडंसं वर गेलंय पण क्लोजिंग थोडं खाली झालंय. आता समजा इथून खाली यायला लागलं, आपण असं समजूया, मग आपण थोड्या वेळात सांगतो की ह्या ज्या मोठ्या लेवल्स आहेत याचं महत्व काय आहे. जर हा एम पॅटर्न अशाच पद्धतीनं तयार झाला आणि इथून खाली यायला लागला तर काय होऊ शकतं, खाली येत असताना आपल्याला 25,445 ही फार महत्वाची लेवल आहे. जर 25,445च्या खाली टिकलं, कारण ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे, इथपर्यंत समजा खाली आलं आणि ब्रेकआउट नाही झाला तर पुन्हा इथून वर जाऊ शकतं, बरोबर. मात्र 25,445च्या खाली टिकलं तर मग 25,420, 25,388 अशा लेवल्स खालपर्यंत येताना बघायला मिळू शकतं. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की जर इथून खरोखरच खाली यायला लागलं तर इथपर्यंत येऊ शकतं आणि मग ह्या एरियामध्ये कदाचित थोडा बाउन्स येऊन पुन्हा खाली जाण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे जर एम पॅटर्न बनला तर ह्या गोष्टी होऊ शकतात. खाली येत असताना एम पॅटर्न तयार व्हायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 25,445 ही लेवल ब्रेक झाली पाहिजे आणि मग खाली टिकला तर ह्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र दुसरी पण शक्यता सांगितली होती आणि ती दुसरी शक्यता का सांगितली होती ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं स्पष्ट करून सांगतोय. दुसरी शक्यता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की इथपर्यंत खाली आलंय, इथून वर गेलं, परत इथून खाली आलंय आणि हे परत वर जायला लागलंय. हे खरोखरच असं वर गेलं तर इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. हा लो खाली आहे, हा लो वर आहे, ही लेवल जी आहे ही ब्रेक झाली तर डब्ल्यू पॅटर्न म्हणून किंमत आणखीन वर जाऊ शकते. आणखीन वर जाण्याचं कारण असं आहे की मिड टर्ममध्ये आपल्याला हा जो बाउन्स आहे हा कुठपर्यंत येऊ शकतो, तर मिड टर्ममध्ये तो 25,500ची लेवल आहे, 25,615ची लेवल आहे, 25,710ची लेवल आहे. म्हणजे आपल्याला आता ह्या एरियामध्ये, संपूर्ण एरियामध्ये कुठेतरी, म्हणजे ही जी खालनं किंमत वर येते इथे कुठेतरी येऊन एम पॅटर्न बनू शकतोय, एवढी गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आता ते काय झालंय, खालच्या भागातच एम पॅटर्न सारखं चित्र तयार झालंय. कधी कधी काय होतं, हे फसवं असतं आणि पुन्हा वर जातं आणि इथे कुठेतरी एम पॅटर्न बनेल किंवा इथे कुठेतरी असा वर जाऊन एम पॅटर्न बनेल किंवा कदाचित आणखीन वर जाऊन एम पॅटर्न बनेल, असं बनू शकतो. तर इथे जो बनलाय हा जर नाही बनला आणि इथून किंमत वर जायला लागली तर वर आपल्याला कुठपर्यंत जाऊ शकतं हे माहिती पाहिजे, म्हणून मी तुम्हाला इथे सांगतोय. म्हणजे एक तर शक्यता आहे इथूनच रिव्हर्सल होईल किंवा जर वर गेलं तर ह्या एरियातनं रिव्हर्सल होईल किंवा ह्या एरियातनं होईल किंवा ह्याच्या थोडंसं वर जाऊन होईल.
तर ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला रिव्हर्सल होऊन किंमत पुन्हा एकदा खाली येऊ शकते, अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे आता तयार झालंय आहे. इथेच जर एम पॅटर्न बनला तर तुम्हाला मी ह्या सर्व लेवल्स दिलेले आहेत, बरोबर. जर वर जात असेल तर मग आपल्याला वेगळ्या लेवल्स तयार होतील आणि मग त्या जशा तयार होतील तसं मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या सांगितल्या जातील. जर आहे इथूनच खाली यायला लागलं तर ह्या पद्धतीनं खाली येऊ लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे आता महत्त्वाचं काय आहे, आता तुम्हाला जर विचारलं या सगळ्या लेवल सोडल्या आणि तुम्हाला सांगितलं की फक्त दोनच लेवल आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, तर त्या दोन लेवल कोणत्या असणार आहेत, तर त्या दोन लेवल असणार आहेत ही लेवल, ओके, म्हणजे डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट जिथनं होऊ शकतं ती लेवल आणि एम पॅटर्नचं ब्रेकआउट जिथनं होऊ शकतं ती लेवल. म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत तुम्हाला जर सोमवारसाठीचं विश्लेषण लक्षात ठेवायचं असेल तर ह्या दोन लेवल लक्षात ठेवा. इथून वर जर टिकायला लागलं तर आणखीन वर जाऊ शकतं, कुठपर्यंत जाऊ शकतं, तर ह्या दोन लेवल त्याच्यासाठी दिलेले आहेत. आणि इथून जर खाली जायला लागलं तर आपल्याला ही लेवलची वाट बघायची आहे. 25,445च्या खाली टिकलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं ते मी तुम्हाला सांगितलंय. अर्थात इथपर्यंत जरी आलं, इथनं जरी पुन्हा वर आलं तरी पुन्हा खालीच जाणार, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर माझ्या मते तुम्हाला सोप्यात सोपं विश्लेषण जर लक्षात ठेवायचं असेल तर ह्या दोन लेवल फक्त लक्षात ठेवा. बाकीच्या लेवल्स तुम्ही आत्ता विसरलात तरी चालेल. तुम्हाला चांगलं अनालिसिस लक्षात आलं असेल तर मग ह्या सर्व लेवल तुम्ही लक्षात ठेवू शकता, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. ओके, तर हे झालं निफ्टीसाठीचं अनालिसिस. आता बँक निफ्टीकडे येऊया. बँक निफ्टीमध्ये एकदम सोप्या पद्धतीनं मी अनालिसिस तुम्हाला सांगतोय की बँक निफ्टीमध्ये वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर कुठपर्यंत येऊ शकतं, त्याची पहिली लेवल होती 57,955, दुसरी लेवल होती 58,115 आणि तिसरी लेवल होती 58,240. पहिली लेवल जी आहे 57,955 तिथपर्यंत आपण आलोय. त्यानंतर सेलिंग आलं, परत वर जातंय, परत खाली आलं. आता इथे वर जरी गेलं असलं तरी जास्त वर गेलेलं नाहीये, त्यामुळे इथून जरी पुन्हा खाली यायला लागलं तरी एम पॅटर्न बनू शकतो. हा जर एम पॅटर्न पूर्ण झाला, एम पॅटर्न कधी पूर्ण होईल, या पद्धतीनं इथून खाली आल्यानंतर आपल्याला त्याच्या खाली एक महत्वाची लेवल, Astro लेवल लक्षात ठेवायची आहे, 57,750. 57,750च्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, 57,685 पर्यंत जाऊ शकतं, 57,605 पर्यंत जाऊ शकतं. पण जर काही कारणामुळे इथूनच डब्ल्यू पॅटर्न बनून वर जायला लागलं, बरोबर, तर मग आपल्याला वर कुठपर्यंत जाऊ शकतं, तर 58,115, 58,240. लक्षात ठेवा ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला एम पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. आत्ता बनलाय हाच एम पॅटर्न होईल, किंवा इथून जर वर गेलं तर अशा प्रकारचा होईल.
किंवा इथून वर गेलं तर अशा प्रकारचं होईल, आणखीन वर गेलं तर अशा प्रकारचं होईल. ही जी तेजी आहे ही तेजी जास्तीत जास्त ह्या एरियापर्यंत जाऊ शकते असं आपण ॲस्ट्रॉलॉजिकली विश्लेषण केलेलं आहे. जिथे पहिल्यांदा एम पॅटर्न बनेल तिथून आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला आता बँक निफ्टीमध्ये सुद्धा लक्षात आली असेल. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं अनालिसिस करूया. सेन्सेक्समध्ये एकदम सोपं अनालिसिस ठेवलंय, बाकी तुमच्या लक्षात आलंच असतील की ह्या वरच्या ज्या तीन लेवल आहेत, कुठली लेवल आहे? 83,245ची लेवल आहे. ही लेवल कुठली आहे? 83,600ची आहे. ही लेवल कुठली आहे? 83,888ची लेवल आहे. अशा तीन लेवल आहेत. इथून वर जास्तीत जास्त ह्या एरियापर्यंत येऊ शकतं. ओके, तर त्यातलं पहिलं टार्गेट आलंय आणि तिथेच एम पॅटर्न दिसायला लागलाय, त्यामुळे सावध होणं आवश्यक आहे, बरोबर. इथेच जर एम पॅटर्न बनला अशा प्रकारे आणि जर ही लेवल जी आहे 83,050ची, ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग 82,965 आणि 82,855 पर्यंत किंमत खाली येऊ शकते. त्यानंतर बाउन्स जरी झाला तरी पुन्हा एकदा खाली येईल. अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे दिसेल. समजा इथून वर जायला लागलं, म्हणजे जसं एम पॅटर्न नाही बनला, डब्ल्यू पॅटर्न बनला, या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न बनला आणि वर जायला लागलं, हा हाय ब्रेक केला तर कुठपर्यंत जाऊ शकतं? तर 83,600ची लेवल आहे, 83,888ची लेवल आहे. ह्या एवढ्या एरियामध्ये कुठेतरी एम पॅटर्न आपल्याला नक्की बघायला मिळेल. प्रॉपर एम पॅटर्न 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जिथे बघायला मिळेल आणि त्याचं ब्रेकआउट जिथे होईल तिथे आपल्याला सेलिंग बघायला मिळणार, एवढी गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला ही लेवल लक्षात ठेवा आणि ही लेवल लक्षात ठेवा. इकडून वर गेलं तर वर जाऊ शकतं आणखीन, पण हे जास्त वर जाणार नाही हे लक्षात ठेवा. मग इथे आपण 1:1 वगैरे विचार करू शकतो, पण जर इथून खाली येणार असेल तर मग खालची टार्गेट्स तुम्हाला सांगितलेलीच आहेत. तर ह्या पद्धतीनं आपल्याला हे झालं तीनही इंडेक्सचं सोमवारसाठीचं विश्लेषण. आपण आता या व्हिडिओच्या शेवटच्या भागात आलेलो आहोत आणि जे सदस्य नवीन असतील, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर त्यांच्यासाठी इथून पुढची 1-2 मिनिटं आपल्याला ShareMarket Marathi हे काय आहे, इथे आपण ShareMarket कशा पद्धतीनं शिकवतो हे तुम्हाला सांगण्यासाठी पुढची 2 मिनिटं हा व्हिडिओ अजून बघा. तर जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले जे व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप आहेत हे जॉईन करणं आवश्यक आहे आणि आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. या दोन्ही गोष्टीसाठीच्या ज्या लिंक आहेत ते ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही ग्रुप जॉईन केलेत, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं की तुम्ही ShareMarket मराठीचे सदस्य होता.
एकदा तुम्ही या परिवारात सामील झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर शेअर मार्केटचं शिक्षण आपण ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर 3 लेवलमध्ये देतो. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा 3 लेवल आपण इथे केलेले आहेत. पहिली लेवल जी FreeCourse आहे, आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण, त्याला आपण दैनंदिन विश्लेषण म्हणतो, हा व्हिडिओ फ्री कोर्सचा पार्ट आहे. सध्या बंद असल्या तरी आता लवकरच आपण चालू करणार आहे ते म्हणजे लाईव्ह सेशन्स. तर लाईव्ह सेशन्स हा सुद्धा फ्री कोर्सेसचा पार्ट असतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपण अनालिसिस करतो तर तो सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याचबरोबर आपण 3 कोर्सेस फ्री कोर्सेसमध्ये दिलेले आहेत. पहिला FreeCourse आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. हा कोणासाठी आहे? ज्याला ShareMarket अगदी बेसिक पासून शिकायचं आहे. सर्व मूलभूत संकल्पना या कोर्समध्ये अतिशय उत्तम पद्धतीने समजून सांगितलेले आहेत. हा कोर्स तुम्ही अगदी सुरुवातीला बेसिक कोर्स म्हणून करू शकता. एकदा तुम्हाला बेसिक संकल्पना क्लिअर झाल्या की तुम्हाला पुढचा कोर्स केला पाहिजे ते म्हणजे शेअर मार्केटमध्ये अनालिसिस कसं करायचं, विश्लेषण कसं करायचं. तर टेक्निकल अनालिसिस हा दुसरा कोर्स आहे. कोर्स जरी फ्री असला तरी कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही. इतक्या व्यवस्थितपणे आणि इतक्या विस्तृतपणे तुम्हाला ह्या कोर्समध्ये टेक्निकल अनालिसिस शिकवलेलं आहे. तुम्ही हा कोर्स सुद्धा करू शकता. बेसिक झाला, टेक्निकल अनालिसिस झालं की मग तुम्हाला असं वाटणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर त्या असे 3 कोर्स आपण फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. हे तीनही जे कोर्स आहेत हे आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तर हे तीनही कोर्स आणि सांगितलं अशा ह्या 2 सर्व्हिसेस असं मिळून FreeCourse असा आपला पहिला सेगमेंट तयार होतो. ही आपली पहिली लेवल आहे. तुम्हाला FreeCourse विषयी अधिक जर माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेस संबंधी सर्व माहिती सांगितली जाईल. सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप 2 शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुप संबंधात सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्याची 1 वर्षाची मेंबरशिप तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. त्यानंतर तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. इथे आपले 4 वेगवेगळ्या प्रकारचे पेड कोर्सेस आहेत. या चारही कोर्सेसच्या ॲडमिशन सध्या ॲपमध्ये सुरू आहेत. तुम्हाला जर या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये चारही कोर्सेसची सर्व माहिती तुम्हाला सांगितली जाईल आणि ह्या सर्व कोर्सेससाठीची ॲडमिशन सुद्धा ॲपमध्येच सुरू आहे. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी अगदी थोडक्यात माहिती. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत.
जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे हे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर त्या टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.